नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. ती म्हणजे की लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते फक्त याच महिलांच्या खात्यावर होणार जमा. तर कोणत्या महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे ते आपण आधी या ठिकाणी थोडक्यात बघून घेऊया. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. माझी लाडकी बहीण योजना ही योजना विशेषतः गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी आहे. या लेखात आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊ आणि लाभार्थींना कशी मदत होईल हे पाहू. महाराष्ट्र सरकारने ही योजना 1 जुलै 2024 रोजी सुरू केली आहे. पात्र महिलांना दरमहा 1500ची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम थेट लाभार्थीच्या बँक खात्यात DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे जमा केली जाते. त्यानंतर 21 ते 65 वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र आहेत. योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी वितरित केला जाईल. अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. वय 21 ते 65 वर्षादरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावे. गरीब, विधवा, घटस्फोटित किंवा निराधार महिला असाव्यात. कुटुंबातील कोणीही सदस्य सरकारी नोकरीत किंवा सरकारी नोकरीमध्ये नसावे. तर हे आपण थोडक्यात माहिती पाहिली. संपूर्ण माहिती आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.